तर नमस्कार मंडळी, टायटल आणि थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असणार आहे. तर तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नवीन व्लॉगमध्ये. आणि मंडळी, या व्लॉगमध्ये तुम्ही बघणार आहात आता जून महिना निघाला आहे आणि दोन महिन्यासाठी आता मच्छीमारी पूर्णपणे बंद होणार आहे. म्हणजे आणि पाठीमागे बघू शकता खली म्हणतो आम्ही, सिमेंटपासून बनवले प्लॅटफॉर्म असतात, त्यावर Jawla आलेला आहे. आता हा सीझन जो आहे हा आपला अखेरी बोलतो आम्ही त्याला, आणि हा लास्ट एंडिंग आहे. याच्यानंतर दोन महिने मासेमारी पूर्णपणे बंद असणार आहे. तर चला, आज लास्टचा दिवस आहे आणि आपण बघणार, आपण आपल्या होडीजवळ जाणार आहोत आणि होडीला काय मावरा आहे, मच्छी आहे, कोली किती आहे तो पण बघणार आहोत. आणि तर चला, आता तो होड्या येण्याचा टाईम झालेला आहे. तर चला थेट आता भेटू आपण बंदरावर, होडीजवळ आपल्या. आपण आलेले आहेत Korlai बंदरावर आलेले आहेत. बघू शकता सात, हे बघा कोलमाचे पाटकेच पाटके दिसत आहेत. हा लास्ट एंडिंग आहे आणि सर्व आपले कोली बांधव पाटके वाहताना दिसत आहेत, मेहनत करताना दिसत आहेत. अर्ध्या होड्या आलेल्या आहेत, अर्ध्या यायच्या बाकी आहेत. हे बघा काही महिला, हे बघा असे गाड्या असतात, त्या गाडीने वाहिली जातात, काही हाताने वाहिले जातात. हे बघा असे, वा खूप मेहनत आहे यामागे. समोर दिसतंय तो आपला सुंदर किनारा, Korlai किनारा, आणि दिशेलीची सात आहेत. आणि बघू शकता तुम्ही असे गटक असतात, त्या गटकाने सात वाहण्याचं काम चालू आहे. होडीतून आणला जातो Jawla भरून घटकामध्ये, घटक बोलतो आम्ही त्याला. समोर दिसतो तो korlai killa. तर आता मंडळी, आता आपण चाललोय बोटीमध्ये. गजा आहे बघू शकता असे. चल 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 चल, तिथे सात भरायला डायरेक्ट चल, राहून दे. इतर गावातल्या होड्या देखील आहेत. ते बघा मेहनत बघू शकता तुम्ही कोली माणसांची, कोली बांधवांची. तर आता आपण चला आपल्या बोटीमध्ये. आणि असे टप असतात, ते टप भरून जेवढे पण गावातले होड्या आहेत असे भरून आलेले आहेत सर्व. लास्ट अखेरी आहे.
आणि आपल्या समोर दिसत आपली होडी आहे, त्या होडीतला आता आपण जाणार आहोत ना Jawla भरणार आहोत. चला होडीतला Jawla भरायला कोलीम. आणि हा आता दोन महिने पूर्णपणे बंद असणार आहे. तर चला किती Jawla आहे तो पण बघणार आहोत आपण. आपण आलेले आहे आपल्याला आता ते वीस पंचवीस टोपली Jawla असेल तो आता भरायचं काम आपण करणार आहोत. आणि आपल्यासोबत आहे गजा आणि शैलेश आणि विघ्नेशला पण मिस करतोय. विघ्नेश यंदा नाही आपल्यावर, विघ्नेश गेलाय कामाला मुंबई. बघा मस्त मस्त आता मोठा मोठा असं Jawla वडाळ सगळ्यांनाच Jawla आहे. तर आपल्यालाच नाही सर्वांना, जेवढे पण आपल्या गावातले आहेत कोळी बांधव सर्वांना Jawla आहे. हे बघा वाहण्याचं काम सुरू आहे, खूप मेहनत आहे यामागे. आणि शैलेश नाकवाईत आता टब भरायला आपण सुरुवात करू, तर आपण पण थोडा त्यांना हेल्प करूया. आणि गजा पण आहे आपल्यासोबत. गजा, ए गजा तुझीच मजा, यांगे देख हाय कर, अरे लाईक कर बोलते. हो हो नुसता Jawla Jawla दिसतंय. आणि आपल्याला पहिलाच दर्शन झालंय बघा, सरगा पापलेट एक नंबर पापलेट आणि कोलबीच पहिली दिसलेले आहे. यातलं ती छोटी मोठी मासले असते बघा, ही ही तारले मासे, ते आपण कालवणाला घेऊन जाणार आहोत. चला आता एक Jawla भरण्याची सुरुवात आहे. बघा अशा टोपल्या असतात, टोपल्या भरून ठेवतात. बघा पाटके भरून असे यातला फायबरची होडी असते आपली, घटक बोलतो त्याला, त्यातला अशी हे करून ठेवले जातात. चला आता आपण मेहनत करूया, बघूया आता. बघा अशी टोपली भरली जाते, पाटके बोलतो आपण, डाल बोलतो त्याला. आणि असे गजा मस्तपैकी झपाटे मारत आहेत एकदम. बघा सात भरण्याची प्रोसेस. आणि मस्तपैकी आपल्याला भेटले वाकटे, हे बघा वाकटे. आणि एक शैलेश पण आहे, शैलेशा जोशमध्ये आलाय. भरपूर दिवस बोलते नको नको, आणि आज बोलते माझ्याकडे पण मार, कारण साथ असली का बरं वाटते, नाही ते मग हाल जीवाचे. सरगुडे दाखव, अरे शाबास, हे बघ काय भेटलंय सोना, पाण्याचा सोना. हे बघा सरगा सरगा, हे बघ पाटके भरून झालेलं ऑलरेडी. आणि खूप मेहनत आहे, नुसतं मावरा नाही तर मेहनत असते त्यामध्ये.
गाडी काय ती सचिनने गाडी ते इधर एक सरगुटा.
हे बघ सरगेच सरगे आज भेटतात. आज कांजी आहे सरग्याचा, आपल्याला चार सरगे भेटलेत, वाकटी भेटली. चल पाटके भरून झाले, त्यांना आता थोडे आपण हेल्प करूया. हे बघा असे पाटके वाहिले जातात. हे बघा असं थर्माकोलचं बूच असतं त्याच्यावर भरला जाते. तर चला आता आपण पण कोलिम भरायला सुरुवात करूया. हे बघा एवढं कोलिम आहे, हे भरच तर आपल्याला एक दोन तास तरी जातील. नुसता Jawla नुसता Jawla. तर आता दोन महिने कोळी राजाला आराम असणार आहे आणि हे आपले लास्ट ट्रिप असणार आहे. आणखी होईल पण ते खाडीतल्या होतील, कारण लांब मासेमारीला आपण जाऊ शकत नाही. म्हणजे पाण्याच्या लाटांचा फोर्स वगैरे जास्त झालेला आहे. आणि इतर बघू शकता गावातल्या इतर होड्या पण तुम्हाला दिसत आहेत. चला आता हे Jawla भरायचा आहे, भरपूर टाईम लागणार आहे. नंतर इकडून पाटके भरल्यानंतर ते खाल्यावर वाहिली जातात, ते पण दाखवणार आहोत. चला बघा अशा प्रकारे पाटकी भरून ते थर्माकोलचा बुचाचा घटक असतो त्यातला अशी ठेवली जातात आणि त्याच्यानंतर ही पाटकी वरती घेऊन जा वाहिली जातात खांद्यावर, गाडीवर. आणि आपले सबस्क्रायबर आहे सिंगम पण दिसतो आपल्याला, मारुत भाऊ आहे. पंचवीस तीस पाट्या सबस्क्रायबर आहे, हाय कर सिंगम आहे. तर खूप मेहनत आहे यामागे, नुसतं मावरा नाही तर खूप मेहनत असते. आणि आता ही मस्तपैकी फ्रेश फ्रेश सरगे जे काढले ते आपण मंडळी तुम्ही बघू शकता जबरदस्त ऊन आहे. एवढ्या उन्हात एकदम खूप उन्हामध्ये बघा काम करायला लागते. आणि एक लाईक आपल्या कोळी राजासाठी झालीच पाहिजे. तर आता आपण साच भरायला सुरुवात करूया. आता ते भा तर हे बघा अशी जाली असते ती धुतली जाते. हा जयवंत भाऊ आपल्यासोबत. जयवंत भाऊ चालू दे, चालू दे तुमचं काम. हे बघा असा कोलिम साफ केला जातो भरून झाल्यानंतर. सर्व प्रोसेस तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसणार आहे. आणि आता लास्टचे दोन महिने आराम असणार आहे, कादाव खपलो. तर आता आपण जाणार आहोत पाटकी व्हायला. पाटकी कशा प्रकारे वाहिली जातात ते पण यामध्ये कव्हर करणार आहोत. तर आता आपण आलेलो मंडळी पाटके व्हायला. बघू शकता होडीतला साच जी आहे ती पण प्रोसेस तुम्हाला दाखवणार भरण्याची. आपल्यासोबत गजानन आहे. चला आता खाल्यावर पाटकी वाहण्याचं काम करतो. ठेव गजा. तर फायनली आपले आता पाटकी वाहून झालेले आहेत. लागलं थोडं दम. तर तुम्ही बघू शकता कोळी माणसाची मेहनत पण यामध्ये खूप असते. भर उन्हातला पाटकी वाहणे खाऊ गोष्ट नाही. आपल्यासोबत गजा आहे, गजानन मामा आहे. तो मामा पाक घेऊन आलेला आहे. आणि हे बघा तिथे कोलिम टाकलेलं, कोलिम असतं तिथे काहीतरी भादीमावरा दिसेल. बघू शकता पाक उगवण्याचं काम सुरू आहे. बघ कोलिम खायला जे बोईट मासे असतात ते कोलिम खाण्यासाठी येत असतात. बघा पाक घोलवताना दिसत आहेत. आता बघूया त्यांना काय भेटतंय.
तर बघूया आता या मामाला काय आहे. पाक तर उडवलेला आहे. जो कोलीम असतो जो आपण वाहतो तो खाण्यासाठी मासे येत असतात. आणि हे बघा पाक उठवलेला आणि काहीतरी भेटलेलं आहे बघा. शिंगाले शिंगाले वलगन वलगन या या शिंगाले एकदम. हे बघा जो पाक उडवलेला त्यातला शिंगाली मावरा भेटलेला आहे. मामाला भेटले शिंगाली मासा. मंडळी आपले फायनली आता पाटके होऊन झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता पाटके वटण्याची प्रोसेस पण तुम्ही बघणार आहात. बघा पाटके वतून वत पाटके वतल्यानंतर असं त्यातले जी मच्छी असते मावरा असते काढला जाते आणि मग नंतर तो असा हा वालत घातला जातो. हे बघा असा भरून टोपला असा आई आहे सोबत, बघू शकता. हे बघा मेहनत बघू शकता कोली माता भगिनींची. तर असं वालत घातल्यानंतर तो एक तासाने किंवा अर्ध्या तासाने असा फोडला जातो आराध्यासमोर आणि त्याच्यानंतर संध्याकाळी सुकणार. हे बघा सगळे आपल्या माता भगिनी बघा मेहनत करताना. आणि गजा पण आहे. वत वत हा तर मंडळी आपल्या आता पाटकी वगैरे वाहून झालेले आहे आणि साफ सुकायला संध्याकाळ होईल. आता अर्ध्या तासाने अशी फोडली जाते, पाठीमागे बघू शकता. त्याच्यानंतर उन्हाप्रमाणे सुकली जाते साफ. तर आता आपण तर फायनली मंडळी आपला आता Jawla पण सुकून झालेला आहे. एक ते दोन तास गेले Jawla सुकण्यासाठी. आणि तुम्ही बघू शकता एकदम ताजा ताजा असा कोरलाईचा फेमस Jawla. समोर दिसत korlai killa. हे बघा Jawla सुकून मस्तपैकी फ्रेश बघू शकता तुम्ही. अशी ओली सुकट सुकट घातल्यानंतर ते सुकवली जाते आणि सुकवली झाल्यानंतर हे बघा सुकवलेले आहे. आणि सुकवल्यानंतर अशी जाली असते, अशा जालीने चालन बोलतो आम्ही त्याला, चालणीने सुकवली जाते. आणि सुकवल्यानंतर त्याचा जो भूस असतो हे बघा तो भूस बाहेर जा प्रोसेस बघा. तर आपल्या कोली माता भगिनींची भर उन्हातलं मेहनत तुम्ही बघता. तर व्हिडिओ नक्की आवडल्यास लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा जो भूस असतो तो असा बाजूला जातो आणि मेन फ्रेश फ्रेश जो Jawla असतो एकदम तो चालणीतून बाहेर पडला जातो.
मंडळी फायनली आता आपण हा बंदरावर आलेलो आहेत आणि आपली सात वगैरे वाहून झालेलं आहे. बघू शकता त्यामागे कोळी राजाची मेहनत तुम्ही बघितलीच असणार. फुल मेहनत असते, नुसतं मावरा दाखवण्याचा दाखवायचं नव्हतं, तर त्यामागे त्याची मेहनत असते ती देखील तुम्हाला यामध्ये दिसली असेल. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला अशाच नवनवीन व्हिडिओसोबत भेटू आपण आपल्या पुढल्या व्लॉगमध्ये.